महाराष्ट्रात पूर्वी डांबर रस्त्यांचे जाळे मोठ्या प्रमाणावर होते, परंतु सध्या रस्त्यांचे रुंदीकरण आणि सिमेंट रस्त्यांच्या निर्मितीवर भर देण्यात आला आहे. माननीय केंद्रीय मंत्री नितीनगडकरी यांनी या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत विविध प्रकल्पांना गती दिली आहे. प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यांतील रस्त्यांमध्ये सुधारणा करण्याचा उद्देश यामागे होता. मात्र कामाच्या गुणवत्तेबाबत अनेक तक्रारी समोर येत आहेत. तालुक्यांमधून जिल्ह्यांशी जोडणारे सिमेंट रस्ते अल्पावधीतच खराब होत असल्याचे दिसून आले आहे. शेगाव ते अकोट देवरी फाटा मार्गावरील रस्त्यांवर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. काही ठिकाणी तर रस्त्यावर मोठे तळे निर्माण झाले आहे. केवळ दोन वर्षांपूर्वी तयार करण्यात आलेले रस्ते आता तडे जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. वाहनचालकांच्या मते हे काम योग्यरित्या झाले नाही. ठेकेदारांनी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कामाच्या गुणवत्तेकडे अधिक लक्ष दिले असते तर ही स्थिती निर्माण झाली नसती. सरकारकडून सकारात्मक पावले. या समस्येबाबत केंद्रीय पातळीवर कार्यवाही करण्याची मागणी जोर धरत आहे. रस्ते बांधकामाच्या प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी अधिक कठोर नियम लागू करण्याची गरज आहे. ठेकेदारांच्या कामावर योग्य देखरेख ठेवून प्रकल्प वेळेत पूर्ण होण्याची खात्री करणे आवश्यक आहे. माननीय नितीनगडकरी यांनी रस्त्यांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याचा नवा उपक्रम हाती घेतला आहे. मात्र या प्रयत्नांना अपेक्षित यश मिळण्यासाठी अधिकारी आणि कंत्राटदार यांच्याकडून प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे. महामार्गांवरील तडे आणि खड्ड्यांमुळे वाहनधारकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या समस्येवर त्वरित उपाययोजना होणे गरजेचे आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून रस्त्यांच्या गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करणे आणि दीर्घकालीन टिकावासाठी योग्य साहित्य वापरणे ही वेळेची गरज आहे. महामार्गांवरची सध्याची परिस्थिती बघता सरकारने घेतलेले निर्णय कितपत यशस्वी ठरले यावर चर्चेला वाव आहे. नागरिकांच्या अपेक्षा आणि सरकारच्या प्रयत्नांमध्ये योग्य समन्वय साधल्यास रस्त्यांचे स्वरूप आणि टिकाव दोन्ही सुधारेल.